ऑस्ट्रेलियाच्या अंडर-19 टीमनं भारताला हरवून वर्ल्ड कप जिंकला. आधी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप, मग ICC world cup आणि आता अंडर-19 वर्ल्ड कप जिंकून ऑस्ट्रेलियानं विश्वविजयाची हॅट्रिक केली. आजवरच्या क्रिकेट इतिहासात ऑस्ट्रेलियाचा महिला संघ असो, पुरुष संघ असो किंवा युवा ऑस्ट्रेलियन टीम, वर्ल्ड कपमध्ये दादागिरी कांगारूंचीच. पुरुष संघानं 6 वनडे, 1 T20 आणि एकदा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप असे मिळून 8 ट्रॉफी जिंकल्यात. ऑस्ट्रेलियन महिला टीमनं तर वन डेत 7 वेळा आणि T20त 6 वेळा वर्ल्ड कप जिंकलाय, तर युवा टीम 4 वेळा वर्ल्ड चॅम्पियन ठरली आहे. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो की नेहमी ऑस्ट्रेलियाच वर्ल्ड कप का जिंकते? आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया म्हणजेच दादा संघ. 90च्या दशकापासून तर लिमिटेड ओव्हर क्रिकेटमध्ये कांगारूंनी दरारा निर्माण केला. त्यामुळे स्पर्धा कोणतीही असो, ट्रॉफी कांगारूंचीच हे समीकरण बनलं. 1999 ते 2007 अशा सलग 3 वर्ल्ड कप स्पर्धांमध्ये कांगारूंनी एक हाती वर्चस्व गाजवलं होतं. हाच कित्ता ऑस्ट्रेलियाच्या महिला आणि युवा संघानंही गिरवला. ऑस्ट्रेलियाच्या विश्वविजयामागे एक महत्त्वाचं कारण मानलं जातं, ते म्हणजे त्यांची मानसिकता. याचं उदाहरण आपण नोव्हेंबरमध्ये भारतात झालेल्या वर्ल्ड कप फायनलमध्ये पाहिलं. वर्ल्ड कपच्या आधी प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कॅप्टन पॅट कमिन्सला एक प्रश्न विचारण्यात आला. 1,30,000 प्रेक्षकांसमोर खेळताना ऑस्ट्रेलिया टीम दबावात असणार का? यावर कमिन्सनं उत्तर दिलं, प्रेक्षकांच्या पाठिंब्याच्या बाबतीत हा सामना एकतर्फी नक्कीच असेल, पण या प्रेक्षकांना शांत करणं यापेक्षा समाधान देणारी दुसरी गोष्ट नसेल आणि हेच आमचं लक्ष असेल. दुसऱ्या दिवशी नेमकं तेच झालं. घरच्या मैदानात 1.25 लाख प्रेक्षकांसमोर भारतानं वर्ल्ड कप फायनल गमावली. यामागची कांगारूंची मानसिकता पॅट कमिन्सच्या या उत्तरात दिसून आली. ऑस्ट्रेलियाच्या यशामागे दुसरी बाब ही इथल्या क्रिकेटचा पाया. भारताप्रमाणेच ऑस्ट्रेलियातही डोमेस्टिक आणि एज ग्रुप क्रिकेटमध्येही एक स्मार्ट मॉडेल राबवलं जातं. त्यामुळे एकापेक्षा एक सरस युवा क्रिकेटर्स इथे तयार होतात. ऑस्ट्रेलियाच्या यशामागचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे नेहमी गुणवत्तेला दिलं जाणारं प्राधान्य. चांगली कामगिरी करा, टीममध्ये स्थान मिळवा हे धोरण असल्यानं माईक हसीसारखे क्रिकेटर अगदी तिशी पार झाल्यानंतरही ऑस्ट्रेलियन टीममध्ये आले. ॲडम व्होजेससारख्या क्रिकेटरनं तर 35व्या वर्षी ऑस्ट्रेलियाकडून डेब्यू केला होता. ऑस्ट्रेलियन क्रिकेटर्स म्हणजे आक्रमकता, ऑस्ट्रेलियन्स म्हणजे शेवटपर्यंत लढण्याची वृत्ती आणि त्यामुळेच कांगारू क्रिकेट विश्वावर राज्य करतायत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि वर्ल्ड चॅम्पियन ऑस्ट्रेलियाच्या कामगिरीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.